ज्याला मताचा अधिकार बजावता आला नाही, इलेक्शनमध्ये ज्याला मताचा अधिकार बजावता आला नाही तो हे म्हणू शकतो की इलेक्शन कमिशनने माझे असणारं मत चोरलेलं आहे. मताचा अधिकार वापरायला मिळाला नाही, बजावलाला मिळाला नाही, तर वोट चोरी झाली असं आपल्याला म्हणता येईल. पण मतदान करण्याचा अधिकार मिळाला, मतदान करण्याचा अधिकार मिळाला तर मग तो मतदार कसं काय म्हणणार की माझ्या मताची चोरी झाली? चुकीच्या प्रश्नावरती आपण लढलो तर लोक साथ देत नाहीत, हे बिहारवरनं त्या ठिकाणी कळतंय. मताची चोरीपेक्षा इलेक्शन बूथमध्ये जे अधिकारी बसलेले आहेत, मताची चोरी होण्यापेक्षा इलेक्शन बूथमध्ये जे अधिकारी बसलेले आहेत ते बसलेले अधिकारी प्रत्येक बूथमध्ये शंभर दीडशे मतं सत्ताधारी पक्षाला टाकतात, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याला का इकडनं बटन दाबायचं, त्यांनी तिकडनं बटन दाबायचं, मतदान झालं. मताची चोरी होत नाहीये तर सत्ताधारी पक्षाला अधिक मतं देण्याची असणारी परिस्थिती अधिकारी निर्माण करतोय अशी परिस्थिती आहे.